खून प्रकरणातील मुख्य आरोपी चोवीस तासात जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची धडाकेबाज कारवाई. कर्जत तालुक्यातील खांडवी गावात घडलेल्या खून प्रकरणातील मुख्य आरोपीस केवळ चोवीस तासांच्या आत अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या गंभीर गुन्ह्यांमुळे गुन्ह्यावर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी खांडवी शिवारात एक अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. प्राथमिक तपासात मृत्यू हा नैसर्गिक नसून संशयास्पद परिस्थितीत झाल्याचं दिसून येताच घटनास्थळाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं. मृतदेहावर आढळलेल्या जखमांवर घटना खुनाची असल्याची शक्यता बळावली. या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातून माहिती गोळा करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला देण्यात आले. पोलीस निरीक्षक विठ्ठल कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं गावातील हालचाली, मृत व्यक्तींचे परिचित, वादग्रस्त व्यक्ती तसेच तक्रारी आदींचा सखोल अभ्यास सुरू केला. तपासादरम्यान मृत व्यक्तींशी पूर्वी वाद असलेला एक संशयित वारंवार चर्चेत येत होता. त्या संशयानुसार पोलिसांनी त्याच्यावर गुप्त पाळत ठेवली. दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी हा परिसरात लपून बसल्याची खात्री पटली. त्यानुसार कर्जत व अहमदनगर परिसरात सापळे रचून पोलिसांनी संशयितास ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीचं नाव अनंता उर्फ अननू राजेंद्र काळे, वय पस्तीस, राहणार खांडवी, तालुका कर्जत असं असून वादातून रागाच्या भरात त्याने खून केल्याचं उघड झालं. अटक आरोपी विरुद्ध कर्जत पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, दोनशे एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास कर्जत पोलीस ठाणे करत आहे. या यशस्वी कारवाईत P S I Rakhmode, police Naik Trimbak Gawali, Amol Pawar, Bhalerao Gaikwad, Kale, Shinde, Patil आदींचा विशेष सहभाग होता. पोलीस अधीक्षक श्रीमती सीमा जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, कर्जत.